गाडी आता आपल्याला इथे सोडलेलं आहे आणि आपण आता चाललो आहोत विलेज एक्सप्लोर करायला. डंबुला केव आपण पाहून झालेली आहे आणि आता आपण इकडे अँशियंट विलेज म्हणजे जुने लोक कसे राहायचे, त्यांचं लाईफस्टाईल कसं असायचं हे पाहण्यासाठी आपण चाललेलो आहोत. आणि हा जो रस्ता आहे हा अगदी गावाला गेल्यासारखं फील आहे. रस्ता बघा तुम्ही. आणि इथून जाण्यासाठी बैलगाडी सुद्धा असते आणि पुढे गेल्यानंतर आपण नदीतून प्रवास करणार आहोत. आपली बोट तिकडे तयारच आहे.
आता ही उचलणार मला.
मी विलेज टूर करण्यासाठी आलोय आणि ही बाया आमची पैसे मोजत राहिली की काय? पैसे मोजते, काय करते काय माहिती. ठीक आहे. आणि आम्ही सगळेजण हा 16-7 आम्ही आता नाकवा बसलाय, वल्लवतोय बघता.
गेले श्रावणाचा मास सरे भादवाला, माझा राहू मनामध्ये बोलून गेला. धावू घे बघ माझे मन, नाही त्याला ठाव रे नाविका रे वारा वाहे रे, डौलान हाक जरा आज नाव रे. सांज वेळ झाली आता पहिलं माझ गाव रे, नाविका रे वारा वाहे रे. नवा साजल्या हेले मी गौरीवाणी सजले मी चांदवाल्याला.
अशा पद्धतीने आम्ही आता आमची नावाडे आमचं नाव वलवत वलवत आलंय. आणि व्याकुळ झालेले आमचे सदस्य जेवणासाठी व्याकुळ झाले आणि फटाकड्यासाठी अजिबात व्याकुळ नाही. आणि अशा पद्धतीने आमचा टूर चालू आहे आणि हा विलेज टूर चालू आहे.
आणि आमचा नावाड्या जो आहे त्याचं तेल निघलेलं आहे आणि ती चालू आहे. तर ती करते आपलं अशा पद्धतीने आमचं विलेज टूर चालू आहे. आणि इथे मासेमारी चालू आहे. मासेमारी दिसते आपल्याकडे, मासेमारी जशी ज्या पद्धतीने चालते तशीच चालू आहे. आणि छान परिसर आहे, परिसर मस्त एकदम जबरदस्त. वातावरण आल्हाददायक आहे, स्वच्छ आकाश आहे. आपल्याकडे कदाचित पाऊस पडेल.
सो फायनली आपण आता इकडे विलेजमध्ये पोचलेलो आहोत. ही आपली मंडळी उतरत आहेत हळूहळू हळू. आधीच्या काळी शेती वगैरे जे करायची ती शेती इथे थोडीफार केलेली आहे. आणि हे बघा, नारळ सोलतायत इकडे. हे नारळ सोलायचं मशीन आहे. मशीन म्हणजे फक्त हे बघा, हे असं हे पातं असतं आणि या पात्यावरती नारळ आपटायचा की मग त्याचे हे असे जे कवर असतं ते निघतं. आणि इथे आपलं लंचचा कार्यक्रम आहे. हे बघा, सुंदर असं ट्री हाऊस आहे, आपण जाऊन बघूया. हे बघा, चांगली व्यवस्था आहे, गादी टाकून ठेवलेली आहे. ओके, तर असं काहीतरी हे ट्री हाऊस आहे, छान आहे.
हे विदेशी पर्यटकांना आकर्षण आहे. विलेज लाईफ इकडचं कसं असा असेल ते दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आहे. आता छप्पर बघा, पानांनी बनवलेलं आहे, कसं विणलंय बघा. आणि आपली जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
चुलीवरच केलेलं आहे मला असं वाटतंय.
आपण जेवूया पहिला, जेवूया पहिला, चला.
ट्रेडिशनली केळीच्या पानावरती सर्व करतायत. ही भाजी सुंदर आहे, खाऊन घ्या मस्तपैकी. भाकर नावाचा इथे प्रकार नसतो, चपाती आणि भाकरी.
चपाती पण आहे. नाही आहे ना, करूया. काय काय आहे
हो.
जरा पाणी आणते का?
पाणी कुठे आहे?
ही पिशवी दे मला, ही दे मला पाणी.
कोणीतरी चिंच खाऊन सांगा टेस्ट.
हे आमचे ड्रायव्हर आहेत, आम्हाला आठवडाभर हेच फिरवत आहेत.
ड्रायवाली फ्राय केली वाटतं.
ही आमची टूर ऑपरेटर
हो, असंच वाटतंय.
कौशल्या आणि हे आमचे डॉमनिक क्लीनर आहेत.
बघ ना.
काय म्हणाले
ඒ තමයි මං කිව්වා ගේන්න.
තියෙනවා ෂුවර්. ඒවා තමයි ගොඩක් කන්නේ.
හ්ම්.
අනිත් ටිකක් තියෙනවා ඉතින් දන්නේ නැහැ මම කියලා.
හ්ම්. මහා එක්කෙනා
ඔක්කොටම ඉස්කෝලේ නේ.
පහද කොහෙද?
पारंपरिक पद्धतीने छपरा कशी बनवली जातात हे आपल्याला आता प्रात्यक्षिक आपण बघतो श्रीलंकेतल्या गावांमध्ये. आणि त्यांनी कल्चर जोपासले पाहिजे, पण आता ते कसं विणलं जातं ते प्रात्यक्षिक आपल्याला दाखवतो. छप्पर मग असं विणल्यानंतर वर हे आता आपल्याला दिसते त्यांनी कसं विणलंय. आपल्याकडे पण असं विणलं जातं. टोपल्या पण आपल्या असंच विणल्या जायच्या.
हो, हे जे छप्पर आहे ना, हे छप्पर कसं विणलं गेलेलं आहे त्याचं प्रात्यक्षिक दाखवतात या.
आता हे कोरडं झाल्यानंतर
मग ते
सम विषम संख्येने उचलायचे ते.
पुढचं घेतो.
एक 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 मिनिटामध्ये हे एवढं सर्व झालेलं आहे, एक मिनिटाच्या आतच.
3 2
टाकलं जाईल. जेव्हा कधी आपल्याकडे कौलव नव्हती त्यावेळेला
Thank you, thank you.
Talpi, you know talpi?
या
We have to mats. We also have this like in coconut tree mats.
काय झालं?
එයාට ගොඩක් තුවාලද?
त्यांच्या
Finish this like that. But she has finished.
दळल्यानंतर भरड भरड आपण दळतो तसंच आहे, दुसरं काय.
එයාට මොකද වෙලා තියෙන්නේ? ඔළුව පෙල්. ඒ කියන්නේ වෙන මොකුත් වෙලා නැහැ. ආ.
නෑ, මෙතන ඔළුව පෙරලා තියෙනවා.
එයාට විතරද දැන්?
ආ එහෙනම්
එයාට විතරයි දැන්ට දන්න තරමට.
तर
අනිත් අය වතුර වීදි.
ආ එහෙනම් වතුරේ වැටෙන්නේ නැති ඔළුව උඩ ගිහින්.
मला वाटतं आपण गेलेलं बरं आहे, कारण ते डिस्टर्ब काय टाके पडले आता त्याला.
3000.
मुसळ घ्या तुम्ही दोघी आता.
ते जव आहेत ना,
नाही, ते
शूटिंग घ्या
Rice rice.
घेतात आहे.
हा.
आणि मग कुठायचं.
गाणी बोल काहीतरी.
चला गाणी बोला.
हो, गाणी कुठल्या ह्याच्यावरती?
मावशी बोला.
घागर घुमू दे पावा पावा वाजू दे.
हसू नका, बोला, गाणं बोला.
घागर घुमू दे घुमू दे.
मावशी नाही बोलत, मी ते बोलतोय.
Ah,
त्यांना आठवत नाही ना.
हे आपल्या कोकणामध्ये याला उखळ म्हणतात आणि हे मुसळ म्हणतात.
पारंपरिक हा उखळच आहे की.
आता गाणी म्हणा सुरू.
आता गाणी
you don't touch the leg.
आणि हे आता जे भात आहे, भात भरडलं जात आहे.
हा स्लोली स्लोली.
आता सगळं बाहेर निघाल मला वाटतं.
त्यांचं म्हणणं तुम्ही जास्त खाल्ले तर काढून जावा, जिरवून जावा.
गाणं गाणं.
आहे संसार संसार
चुल्यावर
लागे
आला चटके तेव्हा मिळते घागर.
नंतर पायाला झटके.
अरे संसार.
माझ्या अंगावर उडवाल. We do this in India ना.
आमची पहिले चक्की होती.
तुम्ही आम्हाला काय सांगता, आम्ही तुम्हाला दाखवू.
<laughs>
हे बघा, आमच्याकडे काय भात पिकत नाही का? आमच्या मामांच्या शेत्या भरपूर हा, हे काय.
पाकडून दाखवेल आता. तसंच आहे, तसंच आहे.
टेक्निक कशी बघा.
सेमच पद्धत आहे जशी आपली कोकणामध्ये भात भरडून मग नंतर मग पाकडतात.
भात पण मागे जात आहेत आणि तांदूळ पण जाते बरोबर.
सूप पण तसंच आहे. सूप म्हणजे आपल्या कोकणामध्ये सुद्धा असं सूप असतं.
आता तोच भात तर खाल्ला आपण, तोच भात खाल्ला आता आपण.
आता हे घेऊन त्याच्यावर दळायचं जात आहे.
आता त्यात
आणि हे श्रीलंकेतलं जात आहे, थोडंसं वेगळ्या शेपमध्ये आहे, गोलच आहे, पण त्याला फक्त ॲडिशनल हा जो भाग आहे हा थोडासा वाढवलेला आहे आणि खालचा भाग जो आहे तो पूर्ण राऊंडच आहे.
हा, we have round, we have round.
श्रीलंकन विलेज स्टाईल आणि श्रीलंकन फूड आपण इथे आता त्याचा आस्वाद घेतला आणि आता या विलेजला निरोप द्यायची वेळ झालेली आहे. तर आता आपण नेक्स्ट चाललो आहोत आलू विहारा. आपलं परतीचं साधन हे आहे,
या.
जागाच नाही आहे.
अरे त्यांना चांगलं झाली.
You can drive.
Bye bye.
बोला गाड्या, चल रे गाड्या, तू ना गाड्या, चल रे गाड्या, तू ना गाड्या. बोला ना गाड्या.
You got पान.
आपली छोटीशी जी विलेज सफारी झाली ना, तिचं ऑफिस जे आहे ते इथून ऑपरेट करतात. इथे याच्यावरती बोर्ड वगैरे दाखवले बघा. आपण आता या गाडीतून आलो आणि जाताना त्या बोटनी गेलो होतो. आणि हे जेवण होतं, फ्रुट्स वगैरे दिले होते. हे बघा, इथे हे फोटोज जसे आहेत त्याच पद्धतीने तिकडे आपल्याला सर्व केलं जातं. तिकडे विलेजमध्ये जाण्यासाठी एकतर हा मार्ग आहे, म्हणजे ही व्हेकल आहे त्याच्यामध्ये ते नेऊन सोडतात, आणि दुसरा म्हणजे आपला ट्रॅडिशनल बैलगाडी. तर हे बैल जुंपलेले आहेत गाडीला, ते बघा, हे बैल जुंपलेले आहेत आणि त्या बैलगाडीतून घेऊन आपल्याला त्या विलेजपर्यंत सोडतात. आणि ही आपली गाडी, आपण चाललो आलू विहारा बघण्यासाठी.